नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. रुख्मिणी फाऊंडेशन मिडटाऊन यांच्यातर्फे नुकताच गरजू मुला मुलींना शालेय गणवेश वाटप हा कार्यक्रम खूपचंद सागरमल विद्यालय, शिवाजीनगर येथे संपन्न झाला. शालेय ड्रेससाठी आर्थिक सहकार्य स्वरूपभाई लुंकड यांनी दिले. कार्यक्रमाला प- प्रमुख अतिथी सागरजी शिंपी, पोलीस निरीक्षक, शहर पोलीस स्टेशन जळगाव, स्वरूपभाई लुंकड, अध्यक्ष, सराफ असोसिएशन जळगाव, डॉक्टर पियुषजी चांडक, नेत्रयोग तज्ज्ञ जळगाव यांचे शुभ हस्ते गरजू मुला मुलींना भेट देण्यात आले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक सागर शिंपी यांनी कोणतीही गोष्ट अशक्य नाही, प्रयत्न करा, ध्येय निश्चित करा, यश मिळेल असा मंत्र विद्यार्थ्यांना दिला.
आजच्या खूपचंद सागरमल विद्यालय आणि रुक्मिणी फाउंडेशन तसेच स्वरूपभाई यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या शालेय गणवेश वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी, आमचे सहकारी, तसेच माझ्या बाजूला असलेल्या आमच्या मॅडम, या कार्यक्रमाला त्यानिमित्ताने मी सर्वप्रथम स्वरूपभाईंचं आणि रुक्मिणी फाउंडेशनचं धन्यवाद देतो. मी जेव्हा कार्यक्रमाचं विचारलं की काय कार्यक्रम आहे, त्यात मला जे काही घटक आहेत किंवा समाजसेवा या भरपूर प्रकारच्या असू शकतात. एखाद्याला आर्थिक मदत, एखाद्याला आरोग्याची मदत, एखाद्याला शैक्षणिकाची मदत. त्याच्यात ही आपली शैक्षणिक जी मदत आहे विद्यार्थी दशेत आपण शिकत असताना, तर तुम्ही सर्व मला लहान वर्गाचे वाटताय, पाचवी ते दहावी, आणि हायर एज्युकेशनच्या बाबतीतही जर काही अडचणी असतील तर स्वरूपभाईंनी एक चांगली योजना सांगितली आपल्या जळगाव शहरात, ती त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून राबवली जाते.
पाचवी ते दहावी बरोबर.
तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही ज्या वर्गांमध्ये आहेत आता, तर शाळा शिकत असताना किंवा शिक्षण घेत असताना जर काही आपल्या मित्रांना अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर व्हाव्यात. समाजाचा एक घटक म्हणून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यांची अडचण दूर केली पाहिजे, जेणेकरून तो चांगलं शिक्षण घेऊ शकला पाहिजे, आयुष्यात चांगलं शिक्षण घेऊन चांगला नागरिक झाला पाहिजे. शासनाचे तर प्रयत्न आहेत, यात त्याही पुढे जाऊन त्या घटकापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात आणि त्याच्यावर काम करतात. या गोष्टीचा एक आनंद होतो. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमची मनापासून इच्छा असेल शिकण्याची, मनापासून शाळेत येण्याची, अभ्यास करण्याची चांगली इच्छा असेल तर तुम्हाला जी कुठली समस्या असेल त्या समस्येवर शंभर टक्के मार्ग निघेल. अशी कुठलीही समस्या नाही या जगात की ज्याच्यावर सोल्युशन नाही किंवा मार्ग नाही. तुम्हाला सर शिकवताना सांगत असतील की कुठल्याही प्रश्नाला उत्तर आहे, कुठल्याही समस्येला सोल्युशन आहे. तसं विद्यार्थी दशेत किंवा कॉलेज जीवनात तुमची जर इच्छाशक्ती असेल शिकायची तर मला नाही वाटत तुमच्या त्या इच्छाशक्तीवर किंवा काम करताना काही अडचण येईल किंवा ती अडचण दूर होणार नाही अशी कुठलीही समस्या नाही. तर तुम्हाला आर्थिक मदत पाहिजे असेल, कुठला फॉर्म भरायचा असेल, कुठली परीक्षा द्यायची असेल किंवा आरोग्याची अडचण असेल तर त्या सगळ्या समस्येवर शंभर टक्के इलाज किंवा शंभर टक्के उपाय निघू शकतो. तुम्ही प्रयत्न करायचा, फक्त तुमची इच्छाशक्ती स्ट्रॉंग असली पाहिजे. इच्छाशक्ती ज्याची स्ट्रॉंग असली त्याला प्रत्येक याच्यातून मार्ग काढता येतो आणि पुढे जाता येतं. त्याच्यामुळे अशा या छोट्या छोट्या समस्येतूनच तुमचं मार्गक्रमण चालू राहील. आणि याच्या व्यतिरिक्तही काही समस्या असतील तर तुम्ही तुमच्या सरांपर्यंत पोहोचवा, मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचवा. आणि काही सर आहेत ॲक्टिव्ह आपले प्रवीण पाटील सरांसारखे किंवा रुक्मिणी फाउंडेशनचे आपले पंकज भाऊ यांच्यापर्यंत ती समस्या आली तर त्याच्यातूनही तो मार्ग निघेल. मला असं खात्री आहे की अशी कुठलीही अडचण नसेल जी तुम्हाला आता शिक्षण घेताना येईल आणि त्याच्यावर मार्ग निघणार नाही. तुम्ही हे शिक्षण घेत असताना, सरांकडून नॉलेज घेत असताना भविष्यात एक चांगला नागरिक आपण झालो पाहिजे. जसं आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं, सगळेच डॉक्टर आणि इंजिनियर होऊ शकत नाही, परंतु तुम्ही आत्ता मनाशी एक खुणगाठ बांधून घ्या की मी असं शिक्षण घेईल किंवा असं एज्युकेशन घेईल की जेणेकरून भविष्यात मी एक चांगला नागरिक झालो पाहिजे. आणि आमच्या पोलीस विभागाची जी सगळ्यांना आव्हान आहे किंवा मागणी आहे की जर सगळेच डॉक्टर इंजिनियर होऊ शकले नाहीत, परंतु या शिक्षणाने आपण भारताचा एक चांगला नागरिक घडलो पाहिजे. आणि या कायद्याचं राज्य आपल्या भारतात जे आहे, राज्यघटनेने जे आपल्याला कायदे दिले आहेत त्या घटनांचं नियमांचं पालन करणारा नागरिक आपण होऊ, अशी जरी आपण सगळ्यांनी इच्छा मनाशी बाळगली तरी आपण भरपूर काही या समाजासाठी करू शकलो असं मला वाटेल. एक चांगला उपक्रम सगळ्यांनी घेतला, तुम्हाला सगळ्यात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित केलं. अशा समस्यांवर काम करून अजून पुढे जाता येईल आणि तुमच्या भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी रुक्मिणी फाउंडेशनच्या, स्वरूप भाऊंच्या संघटनांच्या आणि शाळेच्या भावी आयुष्याच्यासाठी भरपूर शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्वरूप लुंकड यांनी विद्यार्थ्यांनी शिकून मोठे व्हा, मोठे होऊन समाजाला मदत करा, तसेच दहावी बारावी नंतर शिक्षणासाठी आम्ही मदत करतो, मदत घेऊन उच्च शिक्षित व्हा असे सांगितले.
उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सागर शिंपी सर, उपस्थित सर्व मंच, दोन तीन गोष्टी आहे छोट्या छोट्या सांगतो मी. आम्ही सर्व इथं वर बसलेले सर्व लोक त्या बाजूला कधी ना कधी बसलेले आहे आणि आज तुम्ही त्या बाजूला बसलेले आहे म्हणून तुम्हाला एक ना एक दिवशी इथं बसायचं आहे. त्या दृष्टीने तुम्ही अभ्यास करा. तुम्हाला एवढे चांगले शाळा, एवढे चांगले सर मॅडम सर्व भेटले तर जीवनात शिकाल तर पुढे जाल. माझ्याकडेही काही नव्हतं, कधी काही मी घेतलं असेल लहानपणी, पण काही हरकत नाही, आज द्यायचं आहे. उद्या तुम्हाला इथं बसून सर्वांना काही ना काही आपल्याकडनं जे फूल नाही फुलाची पाकळी होईल ती मदत तुम्ही दुसऱ्या विद्यार्थ्यांना पुढे भविष्यात कराल, हा संकल्प एक घ्या.
दुसरी गोष्ट सर मी सांगतो, दहावी नंतर आम्ही एक गार्डियन संस्था म्हणून आहे, ॲडव्होकेट के बी वर्मा सर त्याचे अध्यक्ष आहेत सर. आणि त्या गार्डियन संस्थामध्ये विना पालक किंवा एकल पालक आणि ज्यांची परिस्थिती नसेल अशा मुलांना ते जिथपर्यंत शिकतील, जिथपर्यंत त्यांचा शिक्षणातला काही खर्चाचा भाग ही गार्डियन संस्था उचलते. असे जेही विद्यार्थी आपल्याकडनं दहावीतनं निघतील, विना पालक किंवा विना पालक किंवा एकल पालक, त्या मुलांना जिथं गरज असेल तिथं निश्चितपणे पाच हजार रुपयापासून तर पन्नास हजार रुपयापर्यंतची मदत दरवर्षी आम्ही करतो. आणि साधारण आतापर्यंत तीनशे पन्नास मुलांनी मागच्या आठ वर्षा नऊ वर्षामध्ये ह्या गार्डियन्समध्ये त्यांनी ही मदत घेतलेली आहे. त्याच्यातनं साधारण त्याच्यातनं साधारण हे नटवर कॉम्प्लेक्समध्ये त्यांचं फर्स्ट फ्लोअरमध्ये त्यांचं ऑफिस आहे. दर पण दहावी नंतर पुढे, दहावीपर्यंत देत नाही, दहावी नंतर. तर ती एक काळजी घ्या आणि ही विनंती आहे संस्थेकडनं मी करतो आहे. आणि मुलांनो, तुम्ही नीट खूप शिका, पैशाची चिंता करू नका, पैसे जिथून यायचे येतील. लक्ष्मी माता प्रसन्न आहे आपल्यावर सर्वांवर आणि आपल्याला काहीच त्रास नाही आहे. तर शिकण्याचं ध्येय पुढे ठेवा, खूप शिका, खूप मोठे व्हा, हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आमच्या जीवनाचा सर्वात बेस्ट वेळ आणि बेस्ट पिरियड होता. तुम्हाला आता शाळेचं महत्त्व जेव्हा शाळा सुटेल तेव्हा कळेल. तर शिक्षण आणि पुढे पदवी, पदवीनंतरचं पुढचं शिक्षण हे सगळे तुम्ही नक्कीच घेणार आहात. पण शाळा हीच वेळ असते जेव्हा तुम्हाला एक चांगला माणूस, चांगलं व्यक्तिमत्व घडवायचं आणि चांगला माणूस कसा बनवायचा. <clears throat> इथले शिक्षक शिक आणि इथले टीचर्स यांचा संस्कार हे फक्त शाळेमध्येच लाभ, याचा लाभ फक्त शाळेमध्येच घ्यायला मिळतो. एकदा तुम्ही दहावी, त्यानंतर अकरावी, बारावी याच्या पुढे गेलं नाही तर शाळा यासाठी जीवनाचा सर्वात <clears throat> महत्त्वाचा भाग आहे. जरी मी आज डोळ्यात I surgeon आहे, दोन तीन गोष्टीमध्ये माझी स्पेशालिटी आहे, पण मी ते त्या स्पेशालिटीमधला डॉक्टर चांगलं काम करत असावा म्हणून मला तेवढं प्राऊड कधी फील होत नाही, तेवढा गर्व कधी वाटत नाही. पण एक चांगला माणूस, चांगला चांगला विद्यार्थी, आजही विद्यार्थीच आहे, जीवन हे पूर्ण विद्यार्थी बनूनच जगावं लागतं. आज चांगला माणूस म्हणून जगू शकतो हे माझ्या शाळेमुळे आहे आणि त्याचा मला गर्व आहे.
सरांनी तुम्ही ऐकला का? चांगली शाळा, चांगले गुण घेतल्यामुळे मी आज चांगला व्यक्ती म्हणून जगू शकतोय. आपणही हा गुण घ्यावा. मान्य स्वरूप भाऊ, आपले दोन शब्द.
डॉक्टर पियुष चांडक यांनी शाळेतच आपणास जीवनात कसे वागावे व यशस्वी कसे व्हावे याबद्दलचे जे शिक्षण मिळते ते बाहेर मिळणार नाही. शिवाय गुरूंनी दिलेल्या शिकवणीचे पालन केल्यास आदर्श विद्यार्थी तयार होत असे सांगितले.
आमच्या जीवनाचा सर्वात बेस्ट वेळ आणि बेस्ट पिरियड होता. तुम्हाला आता शाळेचं महत्त्व जेव्हा शाळा सुटेल तेव्हा कळेल. तर शिक्षण आणि पुढे पदवी, पदवीनंतरचं पुढचं शिक्षण हे सगळे तुम्ही नक्कीच घेणार आहात. पण शाळा हीच वेळ असते जेव्हा तुम्हाला एक चांगला माणूस, चांगलं व्यक्तिमत्व घडवायचं आणि चांगला माणूस कसा बनवायचा. <clears throat> इथले शिक्षक शिक आणि इथले टीचर्स यांचा संस्कार हे फक्त शाळेमध्येच लाभ, याचा लाभ फक्त शाळेमध्येच घ्यायला मिळतो. एकदा तुम्ही दहावी, त्यानंतर अकरावी, बारावी याच्या पुढे गेलो नाही तर शाळा यासाठी जीवनाचा सर्वात <clears throat> महत्त्वाचा भाग आहे. जरी मी आज डोळ्यात I surgeon आहे, दोन तीन गोष्टीमध्ये माझी स्पेशालिटी आहे, पण मी ते त्या स्पेशालिटीमधला डॉक्टर चांगलं काम करत असावा म्हणून मला तेवढं प्राऊड कधी फील होत नाही, तेवढं गर्व कधी वाटत नाही. पण एक चांगला माणूस, चांगला चांगला विद्यार्थी, आजही विद्यार्थीच आहे, जीवन हे पूर्ण विद्यार्थी बनूनच जगावं लागतं. आज चांगला माणूस म्हणून जगू शकतो हे माझ्या शाळेमुळे आहे आणि त्याचा मला गर्व आहे.
आज रुक्मिणी फाउंडेशनच्या वतीने व स्वरूपजी भाऊ यांच्या वतीने खूपचंद सागरमल विद्यालय येथे गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक आयुष्यात काही अडचणी येऊ नयेत किंवा ते शिक्षणात मागे पडू नयेत यासाठी त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना भावी आयुष्यात चांगलं शिक्षण भेटावं यासाठी प्रोत्साहित करणाऱ्या रुक्मिणी फाउंडेशनला आणि खूपचंद सागरमल विद्यालयाच्या या उपक्रमाला भरपूर शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
नमस्कार. मी सर्वप्रथम रुक्मिणी फाउंडेशनचं खूप खूप अभिनंदन करतो. एक सुंदर उपक्रम समाजातील विविध स्तरातील गरजू विद्यार्थ्यांसाठी जो हा उपक्रम घेतला तर रुक्मिणी फाउंडेशनला पुनश्च धन्यवाद देतो. खूपचंद सागरमल विद्यालय यांनी सुद्धा ही संधी रुक रुक्मिणी फाउंडेशनला दिली, त्याबद्दल त्यांचंही खूप खूप मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. समाजात ह्या निसर्गाने आपल्याला खूप दिलेलं आहे आणि आपण निसर्गाकडनं जे घेतो आहे ते समाजाला वाटायला पाहिजे. त्या हिशोबाने एक सुंदर उपक्रम आज इथं शालेय अ, ड्रेस जे गणवेश वाटपचं खूप चांगल्या पद्धतीने इथं उपक्रम झाला आणि पुनश्च शुभेच्छा देतो दोन्ही संस्थांना. धन्यवाद.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मीकांत महाजन, आभार पंकज जैन, अध्यक्ष राजीव श्रॉफ, डॉक्टर विजय साखला, गणेश फुसेफर, मनीष शर्मा, राहुल चौधरी, महाश्वेता माथुरवैश, अध्यापिका योगिनी बेंडाळे, पंकज सूर्यवंशी, प्रवीण पाटील, विजय पवार, अजय पाटील, सुनील साळवे, संतोष चौधरी, राहुल देशमुख उपस्थित होते. विशेष सहकार्य प्रवीण पाटील सर यांच्यातर्फे लाभले. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले.